नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एका वेगळ्या पद्धतीचा ठेचा बनवलेला आहे. तर हा ठेचा दोडक्याचा आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. टिफिनसाठी वगैरे देऊ शकताय किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी वगैरे बनवू शकताय. झटपट होणारी रेसिपी आहे किंवा झटपट होणारा ठेचा आहे हा. अप्रतिम लागतो, झणझणीत चमचमीत असा ठेचा बनवलेला आहे. या ठिकाणी बघू शकताय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे नक्की कळेल तुम्हाला की किती अप्रतिम चवीचा ठेचा आपण आज बनवणार आहोत किंवा बनवलेला आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी इथं दोडके घेतलेले आहेत. आता हे दोडक्यावरची जी साल आहे सगळी आपल्याला काढून घ्यायची आहे. पाठचा पुढचा भाग काढून टाकायचा आहे आणि वरची सालसुद्धा आपल्याला काढून टाकायची आहे. तर आता इथं बघू शकताय अशा पद्धतीनं मी काढून घेतलेली आहे किंवा काढून टाकलेली आहे. मस्त दोन ते तीन पाण्यानं आता आपल्याला धुवून घ्यायचे आहेत पहिले दोडके आणि मग बारीक स्लाइसमध्ये कापून घ्यायचे आहेत. आता आपला आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने मी कट करून घेत आहे. तर कट कसंही करा, कारण आपल्याला भाजून वाटूनच घ्यायचं आहे त्याला, याचे काय फोडी फोडी ठेवायचे नाहीत आपल्याला. तर बघू शकता इथं मी अशा पद्धतीने कट करून घेत आहे. दोडका कट करून झालेला आहे आणि आता इथं मी कढई गरम करायला अगोदरच ठेवलेली होती. तर मी लोखंडाची कढई वापरलेली आहे या ठिकाणी, तुम्ही कोणतीही वापरू शकताय. तर आता हे सगळा दोडका याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. कढई गरम झालेली आहे अगोदरच आणि आता त्याच्यामध्ये अर्धी पळी इतकं तेल घालायचं आहे आणि तेलात मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे म्हणू शकताय किंवा परतत राहायचं आहे. कमीत कमी दहा ते बारा मिनटं आपल्याला ह्या दोडक्याला परतत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून याच्यामधला कच्चेपणा निघून जाईल. तर बघू शकताय अशा पद्धतीनं आपण हा दोडका भाजून घेणार आहोत. आता दोडका भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता एका प्लेटीमध्ये दोडक्याला काढून घेणार घ्यायचं आहे आणि याच कढईमध्ये आपल्याला आता बाकीचंही सगळं भाजून घ्यायचं आहे किंवा तळून घ्यायचं आहे म्हणू शकताय. याच कढईमध्ये एक ते दीड पळी आता आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल मस्त मीडियम गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की मग याच्यात सर्वात अगोदर आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याने खूप छान चव येते या ठेच्याला, म्हणून शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. आणि इथं सात ते आठ मी मिरच्या वापरलेल्या आहेत, हिरवी मिरची वापरलेली आहे आणि ते सुद्धा त्याचे देठं काढून धुवून मी स्वच्छ कपड्याने पुसून याच्यामध्ये टाकून दिलेली आहे. तर बघू शकता इथं मी कोथिंबीरसुद्धा अख्खी अशीच टाकून दिलेली आहे. एक आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या होत्या, ते सुद्धा याच्यामध्येच टाकायचे आहेत आपल्याला. आणि आता याला परतत राहायचं आहे खरपूस किंवा खमंग शेंग शेंगदाणे तळेपर्यंत आणि हिरवी मिरची खमंग भाजेपर्यंत आपल्याला याला परतत राहायचं आहे सतत आपल्याला. तर एक पाच ते सात मिनटं आपल्याला हे भाजायला लागतील किंवा तळायला लागतील म्हणू शकताय. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, मीडियम ठेवायची आहे, जास्त कमी नाही आणि जास्त मोठी नाही किंवा शेंगदाणे करपू शकतात. तर आता इथं मोठा चमचा भरून इतकं मी जिरं घेतलेलं आहे. जिरंसुद्धा याच्यामध्येच टाकून दिलेलं आहे, त्याच्याने सुद्धा चव छान येते चटणीला. तर बघू शकताय मस्त असं भाजून घ्यायचे आहे याला खमंग. आता याला भाजून झालेला आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर आता इथं थंड झाल्याच्या नंतर एक मिक्सरचं मीडियम जार घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये सर्वात अगोदर भाजून घेतलेला दोडका आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. तर बघू शकताय सगळा दोडका मी याच्यामध्येच टाकून घेत आहे आणि एकत्रच वाटायचं आहे आपल्याला सगळंच. तर आता इथं बघू शकताय सग शेंगदाणे, कोथिंबीर, हिरवी मिरची वगैरे मी भाजून घेतलेली याच्यामध्येच टाकून दिलेली आहे. आणि आता इथं चवी आणखीन चव याची चटपटीत यावं म्हणून मी एक अर्धा लिंबू पिळत आहे या ठेच्यामध्ये. तर चटपटीतपणा खूप छान येतो या लिंबू पिळण्यामुळे. आणि आता इथं बघू शकताय चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता मिक्सरचं झाकण झाकून याला पल्स मोडवर सेकंदा सेकंदाला फिरवत असं वाटून घेतलेलं आहे. या ठिकाणी बघू शकताय किती मस्त असा ठेचा वाटून झालेला आहे आपला. तर याला तडका वगैरे द्यायची गरज नाही, हे असंच खायला खूप छान लागतं. चपातीसोबत खावा किंवा भाकरीसोबत खावा, अप्रतिम लागते, चवीला सुद्धा भन्नाट लागतो हा ठेचा. नक्की बनवून पहा. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन चटपटीत रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.